मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेसाठी यंदाची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून लगबगीने तयारीला लागले. आजच ठाकरे बंधूंनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन वचननामा जाहीर केला. मुंबईत एवढ्या मोठमोठ्या घडामोडी घडत असताना Uddhav ठाकरेंच्या शिवसेनेने घेतलेल्या एका मोठ्या निर्णयामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या. सुरू असलेल्या या घडामोडींमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं शिस्तीचा कडक बडगा उगारलाय. तो म्हणजे पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसमोर बंडखोरी करणाऱ्या नेत्यांना Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने थेट घरचा रस्ता दाखवला. पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसमोर आव्हान उभं करणाऱ्या 26 प्रमुख पदाधिकाऱ्यांची पक्षातून थेट हकालपट्टी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अनिल परबांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या विश्वासू साथीदाराचा देखील यात पत्ता कट झाला. त्यामुळे हकालपट्टी करण्याचं नेमकं कारण काय होतं आणि याचा मुंबई महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होईल याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. लवकरच होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेत मोठी खळबळ उडाली आहे. कारण पक्षाने आज एक नाही दोन नाही तर तब्बल 26 प्रमुख पदाधिकाऱ्यांची पक्षातून थेट हकालपट्टी केली आहे. या 26 नेत्यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी करून स्वतंत्र अर्ज दाखल केले होते आणि वारंवार सांगूनही उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या मुदतीपर्यंतही त्यांनी ते अर्ज मागे घेतले नाहीत. म्हणून मातोश्रीवरून वारंवार देण्यात आलेल्या सूचना आणि अल्टिमेटम धुडकावून लावल्यामुळे पक्षाने बंडखोर उमेदवारांच्या विरोधात हा कठोर निर्णय घेतला. त्यासोबतच ठाकरे गटाने एक अधिकृत पत्रक जारी केलंय आणि या पत्रकानुसार हकलपट्टी करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांची यादी आणि प्रभागांची नावं समोर आली आहेत, ज्यात सुरुवातीलाच shekhar Vayangankar यांचं नाव दिसतंय. वायंगणकर तर तुम्हाला माहितीच असतील. आता थोड्याच दिवसांपूर्वी त्यांच्यावरून मातोश्रीवर Anil Parab आणि वरुण सरदेसाई यांच्यात वाकयुद्ध झालं होतं. इतकं की मध्यरात्री Anil Parab त्या ठिकाणाहून रागावून निघून गेले होते. वादाचं कारण असं होतं की वॉर्ड क्रमांक 95 हा ठाकरे सेनेचा बालेकिल्ला असून या ठिकाणी shekhar Vayangankar त्या ठिकाणी जिंकून येतील असा विश्वास Anil Parab यांना होता. मात्र पक्षाने त्यांना उमेदवारी न देता त्या ठिकाणी हरी शास्त्री यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे Anil Parab तर नाराज झालेच, त्यासोबतच shekhar Vayangankar देखील नाराज झाले. बरं, वायंगणकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते पक्षाचे विधान परिषद आमदार आणि ज्येष्ठ नेते Anil Parab यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. वांद्रे पूर्व आणि पश्चिम परिसरातील पक्षाच्या संघटनात्मक बांधणीत त्यांचा मोठा वाटा होता.
मात्र प्रभाग क्रमांक 95 मध्ये पक्षाने दिलेल्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात त्यांनी अपक्ष म्हणून शड्डू ठोकलाय. त्यामुळे अखेर त्यांच्यावरही ही कठोर कारवाई करण्यात आली आहे. shekhar Vayangankar यांच्यासह पक्षाने एकूण 26 नेत्यांची यादी जाहीर करून त्यांना पक्षाबाहेर काढलंय. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, मुंबईच्या विविध ठिकाणातील या कार्यकर्त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. आता मुख्य म्हणजे कारवाई मागची नेमकी काय कारणं होती आपण ते जाणून घेऊया. पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी ज्या नेत्यांना अधिकृत उमेदवारी म्हणजेच एबी फॉर्म दिला होता त्यांच्या विरोधात यादीतल्या या पदाधिकाऱ्यांनी स्वतःचाच उमेदवारी अर्ज भरलाय. विशेष म्हणजे वारंवार सांगूनही त्यांनी अर्ज मागे घेतला नाही. दुसरं कारण म्हणजे मुंबईत अनेक ठिकाणी Shiv Sena, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची युती आहे. काही जागा मित्र पक्षांना सुटल्या आहेत, तिथेही शिवसेनेच्या काही लोकांनी बंडखोरी केली आहे, ज्यामुळे युतीमध्ये बिघाडी होऊ नये म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे त्यांच्यावर. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे एकाच पक्षाचे दोन उमेदवार उभे राहिल्याने शिवसेनेची मतं विभागली जातात. याचा थेट फायदा भाजप किंवा शिंदे गटाला होऊ शकतो आणि हेच नुकसान टाळण्यासाठी बंडखोरांना पक्षाबाहेर काढलं गेलंय. दरम्यान पक्षापेक्षा कोणीही मोठा नाही हा संदेश तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही मोठी कारवाई ठाकरेंच्या शिवसेनेने केली आहे. त्यात निवडणुकीच्या काळात शिस्त पाळणं अनिवार्य असल्याचं पक्षाने यात स्पष्ट केलंय. shekhar Vayangankar यांच्यासारखे मोठे आणि जवळचे नेते जेव्हा बंडखोरी करतात तेव्हा पक्ष अधिकच कमकुवत दिसू लागतो. त्यामुळे इतर पदाधिकाऱ्यांनी अशी हिंमत करू नये म्हणून मोठ्या नावांवरही कारवाई यावेळी करण्यात आली आहे. शेवटी काय, या कारवाईमुळे ठाकरेंच्या शिवसेनेत एकाएकीच आता खळबळ उडाली आहे. त्यात ज्या शेखर वायंगणकरांसाठी Anil Parab नाराज होऊन निघून गेले होते त्यांचीच आता थेट पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे Anil Parab यावर आता कसं रिॲक्ट करताय हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने केलेल्या या कठोर कारवाईकडे तुम्ही कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.